मला नुसतं डोक्याला ताप झालाय. ऊसात आणून बसवलं एक तर एक. आणि मग काय म्हण गवत काढ गवत काढ, कशाचं गवत काढ आणि काय काढ, डोक्याला ताप झाला. हाताची आग उठली नुसती लालबड खात सारखी गवत तोडून तोडून.
तोडाच.
काय तोडायचं म्हणताय की अजून? नुसतं आपलं निवांत बसलाय झाडाखाली, पुरीला घेऊन बसलाय ते बसलाय.
पैसे घेताना काय वाटत नाही.
अयो कधी मला पैसे दिले ती? आपलं शेत आहे, आपण करायचं नाही तर कोण करायचं?
मग
वैताग आलाय माय नुसता. जरा चार पाच बायाला लाग बिघडते का? उगं करते म्हणून करायला लावायचं.
एकच चार बायांची बाय
हा एक चार बायाची बाई करून
बॉडी बिल्डर
हाताची आग झाली सगळ्या माझ्या.
होती मग.
गवत उपटून उपटून सांगा लागले मला. काटेन कुटेन हाय तर सांगते का तसलं, सांगतात का तसलं काय?
एकच गवत किती वेळ झालं अं, हे करते.
हा अंग खाजवा लागले इथं उसानं. काय ग माशवानं लिकूर माझं कसं बसले तिथं? काय काय सगळं शेतात आणून कसले भारी स्वप्न दाखवली मला घरातून येताना. आणि काय म्हण, चला ग पूजा तुला फिरायला नेतो. हा पूजा म्हणली पप्पा तुझे, आणि आणून ते शेतात मला म्हणते गवत काढा आणि गवत काढा. त्याचं गवत काढा आणि काय काढा बाई, लय वैताग आलाय बाई मला तर. गळा कटा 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 घाम गळ्याला पडायला लागलाय.
बरं राहू दे, तुझ्या नाव आहे दोन चपात्या आणल्या ती मीच खाऊन टाकणार आहे आणि तसं उपाशी बसवणार आहे मग.
वा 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 वा, काम बी करा, मी माझ्या नावाच्या दोन चपात्या खाऊ तुम्ही. हुशार आहे केले. कसला टपा टपा घाम पडायला लागला एकतर इथं माझा गवत उपटून उपटून
हम्म हम्म.
ढीग लावला सगळा तेवढा मोठा गवताचा. त्याचं काय आहे का?
मग
तर झाडाखाली थांबते बाई, लय गरम व्हायला लागले.
काय गरम व्हायला लागले एवढं?
इथं उपसा बरं गवत बसून तिथं सांगायला लागले मला.
हम्म.
हसताय माय अजून. एखादी बाई घेते म्हणलं तू मध्ये तिला, ती पण घेऊ दिली नाही.
हम्म.
म्हणून मी करू लागतो की तुला. आणि आता म्हण लेकरू एकटा आहे तिथं, त्याच्याजवळ बसतो मी. वैताग आणून चालाय माझा नुसता मला. हा ताप झालाय. आणि चक्कर मारून येते उसात जाऊन.
जात बसून आता राहू दे. मगाशी काहीतरी गेलेलं बघितले आत तिथं.
काय गेलंय? कुत्र बित्र गेला असेल एखादं. आपल्या शेतात काय तसलं नाही. कुत्रे तेवढे पळाले आहेत आपले दहा बारा. चला जरा भुकाले लागला तर जेवण बिवण करू. चला उठा.
अजून ते आत्ता जरी एवढे एवढं केले तू जरा इकडे किती गवत वाढले बघितलं काही?
इकडे बघा, इकडे इकडं.
हम्म. काय
सकाळी दहा वाजता आणून बसवले. किती वाजले आता घड्याळात?
घड्याळच वाजलेत ती.
हा घड्याळात वाजले ती. सारखा बाजूला जरा पाणी बिणी पिते.
हम्म. हो सरका बाजूला. ते विकरू बघ उन्हात तानाचं कसं बसली का सावलीत
मग
मम मम करत.
पाणी प्यायचं आहे पाणी. एवढं एवढं गवत काढलं तोच तर पाणी प्यायला लागला.
दहा वाजता पण काम करायला तुमच्या नाही, तिथे लेकराचं नाव घेऊन बसलाय लेकराजवळ. घरी सोडते मला तर ते पण सोडू दिले नाही तर.
हम्म.
दोघं मस्त ना. मला काय माहित नाही, मला आता घरी नेऊन सोडा. बघता येईल चार पाच वाजता येऊ, अजून एक चक्कर टाकता येईल.
हा हा चार पाच वाजता येऊन.
मरणाचं ऊन तावा लागलं इथं. नको हात घालू ग. धरा त्या पाणी, ताण लागले असेल तुम्हाला लय लिकरू सांभाळून.
नाही लागले आम्हाला तानबिन काय.
मला काय माहिती नाही, इथं भाकरी तुकडा खावा या इकडे अर्धी चिंचाला घरला. काय बाया शेतकऱ्याचं आयुष्य. उगं नाव ठेवायचे मी लहानपणी शेत नव्हतं तर काय शेतकऱ्याला काम असते म्हणायचे. आता जेव्हापासून शेतकरी नवरा भेटलाय तेव्हापासून कळलं किती उन्हाचं कष्ट बिष्ट करते तर लोक. कळून चुकलं. अनुभव येणं लय महत्वाचं असते.
चला.
तुम्ही नुसतं हसा लागला काय सांगायला लागलं मला घरला सोडून द्या, मला मला घरला जायचंय मम्मी, मला नाही करायचं उन्हात काम. चला चला की रड <laughs> बघा लेकरू रडायला लागलं. चला
हम्म चला ठेवू आता, नेतो घरी सोडतो का तुम्हाला.
हम्म चला चला.